या खेळाची तुम्हाला सवय लागू शकते, तुमच्या जबाबदारीवर खेळा या एका वाक्याने आज राज्यातली अनेक कुटुंब ही उद्ध्वस्त झालेली आहेत. आज प्रत्येक तरुणाच्या हातामध्ये स्मार्टफोन आहे आणि या स्मार्टफोनचा वापर जसा चांगल्या सकारात्मक गोष्टींसाठी होतोय तितकाच आणि त्यापेक्षा जास्त वापर हा विनाशकारी गोष्टींसाठीही केला जातोय. भारतामध्ये जंगली rummy, rummy circle, Taj rummy, rummy culture, classic rummy यासारख्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात रमी हा कौशल्यावर आधारित खेळ आहे आणि या खेळामध्ये जोखीम उद्भवू शकते, तुमच्या जबाबदारीवर खेळा असं एक वाक्य वापरून त्याला कायदेशीर आधार देत ऑनलाईन गेमिंगचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढवलं गेलेलं आहे. मुळात याच पद्धतीने Dream 11, My 11, My Circle 11, My Team 11 यासारख्या प्लॅटफॉर्म्सवर क्रिकेट, कबड्डी, त्याचबरोबर फुटबॉलसारख्या खेळांवरही पैसे लावले जातात. हा ऑनलाईन जुगार आहे. त्यामुळे ग्रामीण भागात आणि शहरातही मोठ्या प्रमाणात अनेक कुटुंब या खेळांमुळे आर्थिक संकटात सापडली. कुर्डुवाडी येथील एका शेतकऱ्याने तर आपली जमीन विकून 83 लाख रुपये या ऑनलाईन गेमिंगमध्ये लावले आणि त्यामध्ये तो उद्ध्वस्त झाला. या खेळामुळे, या ऑनलाईन गेमिंगमुळे आणि या ऑनलाईन जुगारामुळे केवळ आर्थिक संकटातच लोक सापडले नाहीत, तर अनेकांना यामुळे आलेल्या फ्रस्ट्रेशनमुळे आपले जीवही गमवावे लागलेले आहेत. राज्य सरकारांना या सगळ्यावर बंदी घालण्याचा अधिकार आहे, कायदे बनवण्याचा अधिकार आहे आणि राज्य सरकार ते करू शकतं. तामिळनाडू आणि आंध्र प्रदेशसारख्या राज्यांमध्ये या ऑनलाईन जुगारावर, ऑनलाईन गेमिंगवर बंदी आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये जो 1987चा महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा आहे त्यामध्ये ऑनलाईन गेमिंगचा स्पष्ट उल्लेख हा केलेला नाही. माझी आपल्या माध्यमातून राज्य सरकारला विनंती आहे की ऑनलाईन गेमिंगचा, ऑनलाईन जुगाराचा समावेश हा या महाराष्ट्र प्रतिबंधक कायद्यामध्ये केला पाहिजे, कायद्यामध्ये सुधारणा केली पाहिजे आणि या राज्यातल्या तरुणाईला जर आपल्याला वाचवायचं असेल, अनेक कुटुंब जर उद्ध्वस्त होण्यापासून वाचवायची असतील तर त्यासाठी ही वेळीच उपाययोजना करणं गरजेचं आहे. महाराष्ट्र राज्य जुगार प्रतिबंधक कायद्यामध्ये जर आपण सुधारणा केली तर निश्चितच या राज्यातील अनेक तरुणांना, अनेक कुटुंबांना उद्ध्वस्त होण्यापासून आपण वाचवू शकतो.